आज आहे पुरणपोळ्यांचा बेत.
तांबे.
येस, पुरणपोळ्या करायच्यात. तर आता मी मसाल्याची तयारी करून ठेवली. मम्मी येईपर्यंत आम्ही सगळी तयारी करणार आहे. आणि डाळ शिजली का वहिनी?
बाकी सगळी
बरोबर डाळ शिजली ना?
एकदम भारी शिजली.
हां. तर आता बोलल्या वहिनी आपण वेगळ्या पद्धतीतलं काय झालं. आता मी बघते कसं करतायत पुरण त्या.
वेगळी पद्धत करायची.
वेगळी पद्धत आहे
आधी साईडला काढते ना सगळं.
आमटीसाठी.
नाही, अख्खीच काढते ना सगळं, मग येळ येळवणी बाजूला काढते ना तुला.
बर बर. हा नको ना बा येती.
झोप आली.
आणि एवढं बाहेर वारं सुटले, प्रमाणाच्या बाहेर वारं सुटले. हा अंधार झालाय मम्मीला आज थोडं सगळं अंधार येतो.
आपल्याला जायचं.
बरं ठीक आहे. आता मी गोळी फोडणार आहे.
मी तोपर्यंत पुरण हे करणार आहे.
ठीक आहे. तर वहिनीची पद्धत बघा पोळ्या करण्याची. पुरण म्हणजे ही सगळी डाळ मिक्सर म्हणजे वाटून घेतली आहे का नाही?
पूर्ण चाळणी दुसरं का
ही नवीन पद्धत आहे. आणि मी इथं गुळ हे करते बारीक सगळा.
सेपरेट बारीक करायचं तो.
आता बघूया आता कशी पद्धत आहे, म्हणजे पुढच्या वेळेस मी पण करेन.
चालतंय.
मग तुला एकटी एकटी करून बोर होईल.
हो बरोबर. तर झालं आता थोडंसंच राहिले.
तेवढं बारीक झालं ना मग सगळं एकत्र परतायचं.
हम्म हम्म. प्रिशाने प्रांजली विलायची पावडर कुठे ठेवली?
वरती.
हा ना, तर झालंय आता सगळं.
ते थोडंसं राहिले ना हे करते ना.
हम्म, करा. मी एकच नंबर आमटी बनवलेली आहे, एकच नंबर. आता दिसतात दिसती छान. आणि तुम्हाला वेगळ्या पद्धतीतलं पुरण दाखवते वहिनीचं. त्यांचं पुरण तर असं झालंय जसं काय खाव्याचं पीठच झाले. एकदम खमंग, एकदम टेस्टी पण लागते. आपण मोदक नाही का मोदक बनवतो, मोदकासारखं झालंय. आता वहिनी करत आहे भाज्याची तयारी
ए, तवा घासला का? घासला ना पुढं.
आणि मी घासत आहे एवढे भांडे.
ते नाही, ते नाही, कोण हे नाही, तेच आहे. कोण लावलाय वरती तो?
पण हे नाही का जाड आहे,
भांडे कोणी लावले?
तेच आहे, तेच आहे.
जाड आहे जाड.
वरला बघा ना. भजे
चला, किचन वरची गर्दी कमी करा, भांड्याची गर्दी.
भांडेवाली बाई. मम्मी मला काय बोलायचे आधी सांगू?
भांडेवाले
भांडेवाली बाई.
नाही, भांड्यावाली बाई नाही बोलले, येस बड बाई म्हणायचं.
तुमच्याकडे नुसते भांडे नाही.
हा एक्सपर्ट बाई.
येस पड म्हणायचं, भांडेवाली कसं काय बोलल?
आणि ते मटकीवाली, मटकीवाली पोर बोले, अरे पोरगी कधी बघा भांडेच घासताना दिसते.
हा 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 हा.
ते मला बोलली होती एकदा.
कोण?
वाव, मम्मी करती पुरणपोळ्या. आज काय स्पेशल कुणासाठी मम्मी सगळं?
हे सगळ्या कुटुंबासाठी, ज्यांना पुरणपोळी सगळे सगळे आपल्या मावशीच्या घरातले सगळे पुरणपोळीचे फॅन आहेत. काय ते?
कागद आहे गुळाचा.
अरे परतून निघलाय
हम्म.
तो. चाललंय आता पुरणपोळीची तयारी. तवा गरम झालाय लय. थोडस असं सुट्ट करून घेते पुरण.
दादाला लागली भूक. दा दादाला लय प्रचंड भूक लागली.
मला भूक लागली.
जे काय काम करीत नाही ना किचन मध्ये, गडी माणसं किचन मध्ये काम नाही करीत ना, त्यांना बसून खूप भूक लागत असते ताई.
नाही पण पुरणपोळी पुरणपोळी चिकन असलं ना लय भूक लागती.
अरे बापरे,
मला वाटतं आज जेवणाला दहाच वाजतील आहे की नाही?
अकरा
अकरा
अकरा बकरा.
अकरा वाजतील.
अरे बापरे, पुरण थोडं चिकट आहे. मला जमतंय का नाही काय माहिती. निकिताची पद्धत वेगळी आहे, माझी वेगळी आहे.
जशा येतील तशा, आपल्याला काय हे नाही करायच्या.
रुकवत मांड्याच्या थोडी अख्खी डाळ राहिली ना पुरण फुगते.
तर जाऊ द्या, होते ते पुरणपोळ्या. आपण वेट
चपाती किंवा पुरण आहे ना जास्त करून कडेला लाटायची. बायको बघा वाटात बारीक आणि पोळी करावा काठात बारीक.
बाई. तर आता चाललंय, मी करते भजे तळते
आणि माझ्या चालल्यात पोळ्या.
पोळ्या. आज मग वहिनीने पुरण केलं तर पण मम्मीला काही जमाना पोळ्या, तर वहिनी बोलल्या ठीक आहे मग मीच करते म्हटलं. भजे खायचे का भजी पडन ती
अरे बाबू पडशील मागं बरं पकड.
टाकू की करता
आधी भजे नाही बनवायचे ताई, कधीच नाही बनवायचे भजे.
मग मग
आधी कुरडे तळून घ्यायचे, कारण की आपण ह्यात मसाला टाकलेला असतो ना, त्यामुळे कुरड्याचा सगळा पांढरा कलर होतो.
हम्म. ओके.
कधीच नाही, खरंच नाही.
अहो कारण मी कसं होतं सांगू का, तिकडं काही कुरडाई नसते आमच्या इकडं, त्याच्यामुळे डायरेक्ट आम्ही भजीच तळतो.
नाही, तुम्हाला सांगते मी,
हा आता पुढच्या वेळेस नक्की.
कारण की कधी पण कुरडे तळून घ्यायचे आधी.
हे कुरडाई मी हे नाही ना तिकडं कुरडाई नसतात ना तुमच्या भाषेत काय?
काय
Okay bye, thank you.
नाही, ओके फक्त.
काय नाही, आता मागं बसल्या तू.
कुरडई कुणाला खायची? मग बस उतर. हा मग जा आता, थांब मी आणून देते तुला, जा तिकडं, तुला आणून देते, जा तिकडे खेळा. हा टाटा देते, हा दोन देते. हा सगळेजण बसले जेवायला, मस्त पुरणपोळी.
आमटीची तरी बघा.
नाही तिघच बसले. आम्ही तिघ राहिलो.
आमटीची आता आमटीची तरी का?
चल बा
आमटीची तरी खा.
मम्मीला.
आमटी तरी का?
हा मस्त
आता पाच बसले.
प्रांजल चल.
आता मी बसणार सहा.
किती कदर?
झाले बसले. कसं झाले?
मस्त झालं.
मस्त झाले, पण उशीर झाला, भावला लागली होती भूक. आता बरोबर तो अंदाज दिलता, बोलला अकराला जेवण होईल बोलला, पण सव्वा दहा वाजले,
काय
लवकर झालं.
लवकर झाला.
प्रिशा?
माझ्याकडे.
चला मस्त मस्त जेवायचं बेत, कुरडई, भजे, पुरणपोळी, आमटी, भात. मम्मी मस्त ताट सजवत आहे, एकदम मस्त.
अरे बाबूने राटा उठेला काय कुरडईवर?
नका जाईन परत नीट खा.
नका तर गेलती ना ती कुरडाईचं, ती नीट तळलं नव्हतं, ते टोकच तिच्या बोटाला लागलं. काय लय अवघड आहे बाई. हा ना.
मम्मी ये जेवायला म्हण सगळ्यांनी जेवायला.
या जेवायला मुलींनो, सगळेजणी जेवायला या मावशीच्या घरी, तुमच्या गरीब मावशीच्या घरी या.
जेवायला मग कधीतरी पुरम पुरम
साधं सिंपल जेवण खायला.
साधं सिंपल नाही, पा पुरणपोळीचं जेवण आहे.
आपलं महाराष्ट्रीयन आहे ते, महाराष्ट्रीयन पुरणपोळी ही महाराष्ट्राची आपली परंपरा आहे जेवणाची.
तर चला आता जेवतो मस्त.
आता ती प पुरणपोळीची परंपरा आहे ना बदलत चालली. आता बिर्याणी आली, बिर्याणी.
हम्म
शॉर्टकट मुलीला आता पुरण करायचं कंटाळा येतो, बर्थडे असला बिर्याणी, काही असला बिर्याणी. <laughs>
चला बसले जेवायला.